Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
पावसानं वाढवलं उजनी धरणात तब्बल 1.5 टीएमसी पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसात झालेल्या सुमारे 85 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाने उजनी धरणात तब्बल 1.5 टीएमसी इतके पाणी वाढले आहे. 2 दिवसांपूर्वी उजनी धरणातील पाणी पातळी मायनस 23% इतकी होती, ती आज मायनस 21.43 टक्क्यांवर आली. उजनी धरणात सध्या मायनस 11.48 टीएमसी इतका पाणीसाठा शिल्लक आहे. कॅनॉलमधून 1100 क्युसेक एवढ्या वेगाने पाणी सोडणे सुरू असून हे पाणी 2 दिवसात बंद केले जाणार आहे. दुसरीकडे सोलापूर महापालिकेची समांतर जलवाहिनी पूर्ण झाली असून त्यातून पाणी घेणे शक्य होणार असल्यामुळे नदीतून पाणी सोडले जाणार नाही. मान्सून पूर्व पावसामुळे उजनी धरणात वाढलेले 1.5 टीएमसी पाणी यामुळे सकारात्मक चित्र मे अखेर तयार झाले आहे. Solapur महापालिकेकडून मान्सूनपूर्व 42 किलोमीटरच्या नाल्यांची साफसफाई. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले, सोलापूरला विमानसेवा नसणे हे सरकारचे अपयश आहे. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात शनिवारी संत कान्होपात्रा हे अपूर्व संगीत नाटक सादर होणार. उजनी Solapur समांतर जलवाहिनीची 38 किलोमीटर पर्यंतची चाचणी यशस्वीपणे पूर्ण, कोणताही दोष नाही, Solapur महापालिकेची माहिती. पावसाचे पाणी घरात शिरू नये म्हणून उपाययोजना करा, Solapur मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व ठिकाणी पाहणी केल्यानंतर अधिकाऱ्यांना दिल्या सूचना.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
राज्याच्या जलसंपदा विभागाने पाटबंधारे प्रकल्प मंडळामध्ये 7 जागांसाठी भरती प्रक्रिया केली सुरू. 13 जून पर्यंत करता येणार अर्ज. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पुढाकारातून Solapur जिल्ह्यात महाराजस्व अभियानात 77,206 विविध दाखल्यांचे वाटप. सोलापुरातील श्री संत मुक्ताई मंदिरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला संत मुक्ताई समाधी सोहळा कार्यक्रम. हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांचे झाले गुलालाचे कीर्तन. Solapur महापालिकेकडून अक्कलकोट रोड MIDCतील सर्वेक्षणाला सुरुवात. पहिल्याच दिवशी 16 इमारतींची अनधिकृत बांधकामे, फक्त दोघांकडे अग्निशमन यंत्रणा. आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीबाबत श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास येथे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्हीसीद्वारे घेतली बैठक. पालखी मार्ग, तळांवर टँकर, स्नानगृहांची संख्या वारीपूर्वी वाढवावी यासंबंधी दिले आदेश. Solapur महापालिकेतर्फे पावसाळ्याच्या अनुषंगाने आपत्कालीन परिस्थितीसाठी अधिकाऱ्याची नेमणूक आणि कर्मचाऱ्यांचा आपत्कालीन कक्ष. सोलापुरातील 5 स्टार हॉटेल असलेल्या बालाजी सरोवर प्रीमियरच्या कोर्टयार्ड रेस्टॉरंटला मिळाला best buffet restaurant non metro पुरस्कार. कार्यकारी व्यवस्थापक मोहनीश राणा आणि शेफ प्रमोद यांनी स्वीकारला पुरस्कार. ग्रामपंचायतींना यंदा मिळणार विकास कामासाठी 160 कोटी रुपये. Solapur जिल्हा परिषदेने दिली शासनाला माहिती. या महिन्यात मिळणार निधी. सोलापुरात 1.5 वर्षात सासरच्यांकडून मानपान. हुंड्यासाठी 2734 विवाहितांचा छळ. भरोसा सेलमध्ये भांडण मिटवूनही छळाला कंटाळून महिला पुन्हा पोलिसात.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
Solapur जिल्ह्यात वीज पडून दोघांचा मृत्यू तर 57 जनावरे दगावली. जिल्ह्यातील 15 मंडळात अतिवृष्टी. मतदारास धमकी दिल्याप्रकरणी सोलापुरातील माजी महापौर मनोहर सपाटेसह 5 जण निर्दोष. 2012 मध्ये झाला होता गुन्हा दाखल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 26 मे रोजी नांदेड दौऱ्यावर. मराठवाड्यातील भाजपचे 218 मंडळाध्यक्ष, सर्व आमदार, मंत्री यांची घेणार बैठक.
वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील फरार आरोपी सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणेला अटक. 14 वर्षे देशसेवा केलेला Maharashtra तील अकोलेचा जवान संदीप पांडुरंग गायकर काल दहशतवाद्यांशी लढताना शहीद. ब्राह्मणवाडा येथे आज शासकीय इतमामात होणार अंत्यसंस्कार.
Kia, movement that inspires.
Prahar Janshakti पार्टीचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू म्हणाले, भाजप विरोधात बोलणे म्हणजे देशविरोधात बोलणे. जहां नहीं चैना वहां नहीं रहना असे म्हणणारे छगन भुजबळ राज्य मंत्रिमंडळात सहभागी झाल्यामुळे शपथविधीनंतर म्हणाले, आ अब लौट चले असे म्हणत अजितदादांसोबत असल्याचा दिला संदेश. रत्नागिरी, रायगड, साताऱ्यातील घाट परिसरात पावसाचा रेड अलर्ट. 11वी प्रवेशाच्या पोर्टलची सुविधा 4 दिवस बंद. शिक्षण महामंडळाकडून नवीन वेळापत्रक जाहीर. 26 मे ते 3 जून या कालावधीत होणार प्रवेश प्रक्रिया. शिक्षक भरतीसाठी उद्यापासून होणार चाचणी परीक्षा. 24 मे ते 5 जून दरम्यान चाचणी परीक्षेचे आयोजन.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.